नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटात जाऊन पश्चाताप झाला, शिंदे गटात जाऊन काही फायदा झाला नाही. यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत शिंदेचा मोठा मंत्री करणार घर वापसी. तर मित्रांनो, नेमकं घडले काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईक यांच्यावर ईडीने कारवाई केल्याने ते अडचणीत आले होते. शिवसेनेच्या बंडानंतर त्यांनी शिंदे गटाला पाठिंबा दिला. यावेळी ईडीची कारवाई टाळण्यासाठी आपण पाठिंबा देत आहोत असे संकेत देखील प्रताप सरनाईक यांनी दिले होते. मात्र आता त्यांच्यावर पुन्हा ईडीचे सावट पसरले आहेत. दरम्यान शिंदे गटात जाऊनही ते पुन्हा ईडीच्या रडारवर आले आहेत. सरनाईक यांची 11 कोटीची संपत्ती ईडीकडून ताब्यात घेण्याची न्यूज साम टीव्हीने दाखवली होती. सरनाईक यांचे 2 फ्लॅट ईडीकडून जप्त करण्यात येणार आहे. या संदर्भात कारवाई करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याच अनुषंगाने प्रताप सरनाईक यांच्या संपत्तीचा ताबा घेण्यात येणार आहे. दरम्यान हीच कारवाई टाळण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी बंडखोरी करतेवेळी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला होता. मात्र तरी देखील त्यांना दिलासा मिळाला नाही. यावरून हे स्पष्ट होत आहे की प्रताप सरनाईक एकनाथ शिंदे यांनी ज्या 40 आमदारांना घेऊन बंडखोरी केली त्या आमदारांमध्ये प्रताप सरनाईक यांचा देखील समावेश होता. मूळचे शिवसेनेतून निवडून आलेले आणि सरनाईक हे शिंदे गटात सामील झाले होते, परंतु त्यांच्यावर ईडीची कायमची टांगलेली तलवार यामुळे माझा शिंदे गटात येऊन काय फायदा झाला असं उद्धव ठाकरेंनी माझं काय वाईट केलं अशी खंत व्यक्त करत एकदा प्रताप सरनाईक यांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. प्रताप सरनाईक शिवसेना उद्धव ठाकरे व शिवसेना युवा प्रमुख नेते आदित्य ठाकरे यांची भेट घेत मातोश्री येथे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करण्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.